ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी केलेल्या ट्विटमुळे नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. तर झालं नेमकं असं, सध्या संपूर्ण राज्यात गणेशोत्सव धामधुमीत सुरू आहे. अशातच मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. आज देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि शरद पवार यांनी देखील जाऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. पण लालबागच्या राजावरून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी केलेलं ट्विट चर्चेत आहे. ट्विटमध्ये ते म्हणालेत, लालबागचा राजाला प्रतिष्ठा देणं हे अंधश्रद्धेला प्रतिष्ठा देणं आहे. तो नवसाला पावतो हे थोतांड आहे. सर्वांनी, विशेषतः नामवंतांनी लक्षात ठेवावं असं निखिल वागळे म्हणालेत. आता यावर समाज माध्यमांवर नेटकऱ्यांकडून संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. वागळे कुत्रकारा, हेच थोतांड अंधश्रद्धा हे शब्द मुस्लिम व बौद्ध धर्माविषयी वापरून बघ. चड्डी सहित नागडा करून तुझे तोंड काळे करून रानडुकरावरती धिंड काढतील तुझी. हिंदू द्वेष करायची कुत्रकारा तू हद्द ओलांडत आहेस. सर अगदी बरोबर आहे. असाच काहीसा सल्ला माझा अल्पसंख्याक बांधवांना का देत नाही आपण? आमच्यासोबत त्यांचाही उद्धार विकास होईल. हिंदूंवर विशेष प्रेम दाखवून अल्पसंख्याकांना आपल्या विशेष सल्ल्यापासून का वंचित ठेवत आहात? किती तो फोबिया. लालबागचा राजा हा तुम्ही पत्रकारांनी मोठा केलेला गणपती आहे. आता ते मंडळ तुम्हाला किंमत देत नाही म्हणून तुम्ही लालबागच्या राजाला वाईट ठरवत आहेत. देवाशी तरी प्रामाणिक राहत जा. तर एक नेटकरी म्हणतोय की अगदी बरोबर सर, श्रद्धा असणं यात वावगं काहीच नाही, पण आपल्या श्रद्धेचा व्यापार तर होत नाही ना, हा प्रश्न पडणं हे श्रद्धा असणाऱ्यांचंच कर्तव्य. लालबाग मंडळानं कोरोनात पूर दुष्काळी परिस्थितीत आपल्या दानपेट्या रिकाम्या केल्या का, असा सवाल नेटकऱ्यांनी केलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.